मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, सातारा जिल्ह्यात गोंदवल्यापासून आठ कोसांवर ते म्हसवड नावाचं एक मोठं गाव आहे. दरवर्षी तिथं मोठी यात्रा जमते आणि या यात्रेमध्ये जनावरांचा फार मोठा बाजार भरतो. एका वर्षी श्रीब्रह्मचैतन्य महाराज यात्रेला गेले. तिथे त्यांना पुष्कळ गायी बाजारामध्ये विकण्यास आलेल्या आढळल्या. त्यांनी सहज चौकशी केली असता लोकांनी सांगितलं की कसाई लोक त्या गायी विकत घेतात आणि मारण्यासाठी नेतात. हे ऐकल्याबरोबर श्री महाराजांच्या डोळ्यात तर पाणीच आलं आणि चांगली किंमत देऊन त्या बाजारात आलेल्या सर्वच्या सर्व गायी महाराजांनी विकत घेतल्या, गोंदवल्याला आणल्या. गोंदवल्यात मोठी गोशाळा बांधली आणि सर्व गायींना त्यामध्ये ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आसपास कुठे जनावरांचा बाजार भरेल आणि त्यामध्ये गायी कसायाच्या हाती जात असतील तर तिथं स्वतः महाराज जायचे आणि वाटेल ती किंमत देऊन त्या गायी सोडून आणायचे. गोंदवल्याला भरलेली गोशाळा दिसायला लागली. अभ्यंकर नावाच्या गृहस्थाला गोशाळेची सगळी व्यवस्था पाहण्यासाठी महाराजांनी नेमलं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज स्वतः पुष्कळ गोप्रदाने देत, म्हणजे गायींची दानं देत. काही लोक सुकाळ असल्यानंतर गायी पाळायला न्यायचे आणि गाय आटली किंवा दुष्काळ पडला म्हणजे परत आणून महाराजांच्या गोशाळेत सोडायचे. या गोशाळेवर ते खूप खर्च व्हायचा, पण श्री महाराजांना त्याची दिक्कत नसायची. महाराज स्वतः गोशाळेत जाऊन बसायचे, नेहमी तिथे झाडलोट करायचे आणि तिथल्या गायींचं सुद्धा महाराजांच्या वर ते फार प्रेम होतं. सगळ्यांना गोसेवा करण्यास सांगून शेतकऱ्याला गायीचे किती महत्त्व असते हे श्री महाराज समजावून देत. एका महारोग्याला त्यांनी गोसेवा करायला लावली आणि त्याचा रोग पुष्कळ बरा झाला.
एकदा काही कसाई लोक बऱ्याच गायी घेऊन चालले असताना गोंदवल्यास त्यांचा मुक्काम पडला. श्री महाराजांना वार्ता कळाली आणि महाराज ही वार्ता कळाल्याबरोबर त्यांनी त्या कसायांना बोलावून आणलं आणि सांगितलं की मी या सगळ्या गायींची किंमत तुम्हाला देतो आणि या सगळ्या गायी विकत घेतो, पण तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही इतपर हा धंदा करू नये. अहो, याच्यात पाप आहे. तुम्ही या जीवांना मारता त्यावेळेला या जीवांना किती कष्ट होत असतील याची तुम्हाला कल्पना नाही. याच्यावर ते कसाई म्हणाले, महाराज या गायींना इतकं कुठं समजतं? यावेळेला श्री महाराज म्हणाले, तुम्ही त्या गायींना मोकळं करा, मी लांब उभा राहतो आणि त्यांना हाक मारतो. त्या माझ्याकडे बघून धावत आल्या तर तुम्ही त्यांना सोडा. कसाई म्हणाले, कबूल आहे, पण त्या जर तुमच्याकडे न आल्या तर मात्र आम्ही त्यांना मारायला घेऊन जाऊ. श्रीब्रह्मचैतन्य महाराज दोनशे पावलांवर ते जाऊन उभे राहिले आणि मोठ्याने म्हणाले, गंगे, यमुने, गोदावरी, तुंगे, कपिले, कृष्णे, सरस्वती, या ग या, या दीन दासाजवळ या. श्री महाराजांनी अशा रीतीने गायींना हाक मारण्याचा अवकाश सगळ्या गायी शेपट्या वर करून हम्मा हम्मा करीत त्यांच्याकडे धावत आल्या आणि महाराजांचे पाय चाटू लागल्या, महाराजांचं अंग हुंगू लागल्या, त्यांच्या अंगाला अंग घासू लागल्या, त्यांच्या तोंडाकडे पाहून हंबरू लागल्या. मध्ये श्री महाराज आणि सभोवती इतक्या सगळ्या गायी असा तो देखावा पाहून सर्व लोकांना वनांमध्ये गायींना चारण्यास नेणाऱ्या भगवान गोपाल कृष्णाची त्यावेळेला आठवण झाली. याप्रमाणे गोरक्षणाचं कार्य सुरू झाल्यावर श्री चौंडेबुवा दर्शनासाठी गोंदवल्याला आले. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना अत्यंत प्रेमाने आणि आदराने ठेवून घेतलं. चार दिवस राहिल्यानंतर श्री चौंडेबुवा वापस जाण्याला निघाले तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, बुवा, तुम्ही जे कार्य करीत आहात ते फार चांगलं आहे, यात शंका नाही. राम तुम्हाला त्यामध्ये भरपूर यश देईल, परंतु त्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचं बळ ठेवा. गायींचं रक्षण आणि त्यांची सेवा इतर कशासाठी नसावी, फक्त भगवंतासाठी असावी. आपण हे भगवंतासाठी करीत आहोत ही जाणीव राहण्यासाठी त्याचं नाम सतत घेत असावं, म्हणून तो आपल्याला मदत करतो. श्री महाराजांनी एक कफनी त्यांना प्रसाद म्हणून दिली. एकदा श्रीब्रह्मचैतन्य महाराजांना असं कळालं की दुसऱ्या दिवशी म्हसवडच्या बाजारामध्ये पुष्कळ गायी विकायला येणार आहेत, म्हणून त्यांनी म्हसवडला जायची तयारी केली.
पुष्कळ लोकांना ही गोष्ट ज्या वेळेला कळाली त्यावेळेला ते पैसे घेऊन श्री महाराजांकडे आले आणि महाराजांजवळ त्यांनी आपल्याजवळ जमलेले पैसे गायी विकत घेण्याकरता दिले. रात्री दहा वाजता नागप्पाला बोलावून महाराजांनी घोडा तयार करून ठेवायला सांगितलं आणि नागप्पाला म्हणाले, नागप्पा माझ्या बरोबर चल, आपण लवकरच म्हसवडला जाऊन पोहोचू. म्हणून नागप्पानी कंदील, तपेली, घड्याळ, कफनी, लंगोटी, चष्मा, रुमाल, दंतमंजन आणि सतरंजी इतक्या महाराजांच्या सगळ्या वस्तू बरोबर घेतल्या. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याच्याजवळ साडेचारशे रुपये त्या काळातले ठेवायला दिले. रात्री दीड वाजायच्या सुमाराला दोघे जण म्हसवडला जाऊन पोहोचले. ते म्हसवडच्या धर्मशाळेत उतरले. धर्मशाळा अगदी जुनी, पडकी मोडकी झालेली होती. कित्येक वर्षात तिथं कुणी झाडझूड सुद्धा केली नव्हती. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतःच्या हाताने कंदील लावला. नागप्पानं थोडी जागा स्वतःच्या उपरण्यानं झाडून काढली. घोड्यावर जी काही घोंगडी होती ती घोंगडी तिथं अंथरली. त्याच्यावर महाराजांची कफनी पसरली आणि आत सतरंजीची घडी उशाला ठेवली. महाराज थोडं पाणी प्याले आणि नागप्पाला म्हणाले की, नागप्पा, तू जागत बसायचं काही कारण नाही, पैसे कमरेला लाव आणि खुशाल झोपी जा, मी पण जरा स्वस्थ पडतो. असं बोलून ते जरा आडवे झाले. नागप्पा त्यांच्या डोक्याच्या बाजूला भिंतीला टेकून बसला. त्याला काही झोप आली नाही, कारण तिथं विलक्षण डास होते. पण पडल्यानंतर दोन मिनिटांमध्येच श्री महाराज एकदम पूर्ण शांत झाले. चार वाजण्याच्या सुमाराला महाराज उठले आणि किती वाजले म्हणून त्यांनी विचारलं. चार वाजायला दहा मिनिटं कमी होती. महाराज थोडंसं गार पाणी प्याले आणि अजून काळोख होता म्हणून अंथरुणावर ते बसूनच राजा राम राम राम, सीता राम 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 असं भजन विलक्षण प्रेमानं म्हणू लागले. थोडा वेळ भजन झाल्यावर चांगलं फटफटलं, उजाडलं आणि महाराज आणि नागप्पा बाजारपेठेत गेले. त्या दिवशी बाजारामध्ये श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी साठ सत्तर गायी स्वतः विकत घेतल्या. एकही गाय आपल्याला मिळाली नाही म्हणून कसाई लोकांना त्या दिवशी मोठं वाईट वाटलं. बाजाराचं काम आटोपून श्री महाराज तिथंच एकाच्या घरी जेवायला गेले. जेवण बहुतेक आटोपलं होतं. शेवटचा ताकभात ताक आणि भात खाणं चालू असताना त्यांना उचकी लागली. घास काही गेल्या गिळेना. पाणी पिऊन पाहिलं तरी महाराजांना लागलेली उचकी काही थांबेना. तेव्हा श्रीब्रह्मचैतन्य महाराज तसेच उठले. त्यांनी हात धुतला आणि लगबगीनं मागच्या दारानं बाहेर गेले. तिकडे त्या घरापासून पन्नास साठ हातांच्या अंतरावर ते एक कसाई निर्दयपणे एका गायीच्या पाठीत जोराजोरात सोटे मारीत होता. गाय खाली बसली होती. तिच्या तोंडातून रक्त येत होतं आणि केविलवाण्या स्वरानं गाय हंबरत होती. हा प्रकार दुरूनच महाराजांनी पाहिला आणि महाराज ओरडले, हा हा थांब, तिला मारू नकोस.
जवळ जाऊन ते म्हणाले, ही गाय मला विकत दे. कसाई म्हणाला, अहो महाराज, आम्ही कसाई, दरवेळी आम्ही गायी विकायला लागलो तर आमचा धंदा कसा चालायचा? आपण इकडे येऊ येऊ लागल्यापासून आम्हाला बाजारात गायी सुद्धा मिळत नाहीत. ही गाय एका मोठ्या प्रयासानं मला मिळाली, पण तीही नीटपणे बरोबर येत नाही, याला काय करावं? श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, खरंय तुझं म्हणणं, मी जास्त किंमत देतो, ही गाय मला विकत दे. कसाई रागानं म्हणाला, छे छे, नाही नाही, मला ही गाय विकायची नाही. आतापर्यंत तिथं खूप लोकांची गर्दी झाली होती. त्यामध्ये एक फौजदार होता. तो त्यावेळेला पुढे झाला. त्यानं त्या कसायाला चांगला दम दिला आणि थोडे पैसे देऊन गाय श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या स्वाधीन केली. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि बोलले, बाई, आज तुझ्यावर मोठा प्रसंग आला होता, यमाच्या दाढेतूनच तू वाचलीस, चल उठ आता. लगेच गाय उठून उभी राहिली. श्री महाराजांनी स्वतः त्या गायीचं तोंड धुवून स्वच्छ केलं. म्हसवडच्या एका गृहस्थानी ती गाय मागितली तेव्हा ती त्याला देताना ते म्हणाले, गाय तुम्ही घेऊन जा, पण तुम्हाला ती नकोशी होईल त्यावेळेला मला परत करा. त्यानं कबूल केलं. गाय नेली खरी, पण काही दिवसांनी ती दुसऱ्या एका माणसाला देऊन टाकली. काही दिवस गेले. श्री महाराज पुन्हा म्हसवडला आले आणि त्या गायीचा समाचार घ्यावा असं महाराजांच्या मनात आलं. त्याच वाड्यात दुसऱ्याच्या घरी असलेल्या त्या गायीनं त्यांना पाहिल्याबरोबर मोठमोठ्यानं हंबरायला सुरुवात केली. त्यांनी तिला प्रेमानं गोंजारलं, तिच्याशी भाषण केलं आणि ते घोड्यावर बसून पुढे जायला निघाले. श्रीब्रह्मचैतन्य महाराज थोडेसे लांब गेले असतील, पण गायीनं मात्र हिसका हिसकी करून दावं तोडलं आणि ती त्यांच्या मागे चौखूर धावत निघाली. हे सगळं लोक पाहू लागले. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आपला घोडा थांबविला. गाय त्यांच्यापाशी येऊन थांबली. तिच्या पाठीवरून मोठ्या प्रेमानं हात फिरविला आणि ते म्हणाले, माय, तू जाशील तिकडं मी येतो, चल. कौतुकाची गोष्ट अशी की श्री महाराज जिथे उतरले होते तिथे ती गाय जाऊन थांबली. दोन दिवसानंतर एका सज्जन माणसाला ती गाय श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी दिली. त्यांच्या जवळून जाताना तिच्या डोळ्याला मात्र पाणी येऊ लागलं. तेव्हा त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं. शेवटी ते तिला म्हणाले, बाई, दिल्या घरी सुखानं नांदावं. मग मात्र ती मुकाट्यानं गेली. महाराजांना माणसांचं प्रेम जसं होतं तसंच गायींचं प्रेम होतं.
माणसांना श्री महाराजांचं प्रेम लागायचं यात कौतुक आहेच, पण बताशा घोडा, गंगी गाय आणि इतर गायी नेहमी नियमानं एकादशी करणारं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं कुत्रं, त्यांच्या मागे चारा पाणी सोडून राहणारा त्यांचा बैल, या प्राण्यांचं महाराजांच्यावर असलेलं निष्कपट आणि अलोट प्रेम पाहिलं म्हणजे मोठं कौतुक वाटतं. गोशाळेतल्या गायींचे कळप आणि वासरांचा समुदाय पाहून श्री महाराजांना अगदी प्रेमाचं भरतं यायचं. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा यायच्या. त्याचप्रमाणे त्यांना दुरून पाहिलं की गायींना देखील प्रेम येऊन त्या त्यांच्याकडे जाण्यासाठी दाव्याशी ओढाताण करायच्या. प्रत्येकीच्या जवळ जाऊन काहीतरी बोलून त्यांच्या पाठीवरून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हात फिरवला म्हणजे मग त्या गायी शांत व्हायच्या. महाराजांनी गायींना खूप प्रेम लावलं, गायींचं खूप रक्षण केलं. गायीला आपल्या धर्मामध्ये खूप मोठं महत्त्व आहे. आपण देखील महाराजांच्या या गोरक्षणातून बोध घ्यावा आणि शक्य तितकी गोसेवा जरूर करण्याचा आटापिटा आपल्या जीवनामध्ये करावा. तुम्हाला महाराजांच्या चरित्रातलं आजचं हे कथानक कसं वाटलं ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये तुमच्या नावासहित, तुमच्या गावाच्या नावासहित जरूर जरूर कळवा. तुम्ही प्रतिक्रिया लिहिता, पण तुमचं गाव आणि तुमचं स्वतःचं नाव जर लिहिलं तर ही प्रतिक्रिया नेमकी कोणाकडून आली आणि कोणत्या गावातून आली हे कळायला आम्हाला मदत होते. सर्वांना विनंती आहे की सर्वांना जर आजचा हा भाग आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यापूर्वीचे झालेले जवळपास एकशे सात भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज या नावाची प्लेलिस्ट आपल्या Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलवर तयार करून ठेवलेली आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिची लिंक देखील दिलेली आहे. ही लिंक ओपन केली किंवा प्लेलिस्ट ओपन केली तर पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला एक एक करून क्रमशः ऐकता येतील. आपलं हे Gurukul Shiksha यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. आपल्या या चॅनलविषयी जास्तीत जास्त आपल्या गुरुबंधूंना, गुरुभगिनींना कळवा, म्हणजे त्यांच्यापर्यंत देखील श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र अगदी सहजगत्या बसाल तिथे, असाल तिथे, असाल त्या गावात, असाल त्या देशात त्यांना ऐकायला मिळेल. म्हणून सर्वांनी आपल्या या चॅनलचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करा. आजचा हा भाग समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पायावर ते वाहूयात आणि आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता श्रीब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरित्राचा पुढचा भाग घेऊन तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात.
तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.